आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
जुन्नर तालुक्यातून एक धक्कादायक घटना आता समोर आली आहे. फेसबुकच्या माध्यमातून ओळख झालेल्या भटजीने विवाहित महिलेसोबत धरणाच्या भिंतीवर एकत्रित काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वेळोवेळी महिलेवर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. अत्याचार करणाऱ्या भटजीला ओतूर पोलिसांनी अटक करून त्यांची रवानगी थेट येरवडा कारागृहामध्ये करण्यात आल्याची माहिती ओतूर पोलिसांनी दिली आहे. शशांक जोशी असे अटक करण्यात आलेल्या संशयित भटजीचं नाव आहे. या प्रकरणी स्वतः हजर राहून पीडित महिलेने ओतूर पोलीस ठाण्यामध्ये भटजी विरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानुसार ओतूर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित विवाहित महिला आणि संशयित शशांक जोशी यांची सन 2020 मध्ये फेसबुक अकाउंट मार्फत ओळख झाली. त्यानंतर जोशी हा पीडितेस सतत फोन करू लागला. एकदा पीडित महिला आणि जोशी हे खुबी येथील खिरेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील धरणाच्या बंधाऱ्यावर असताना त्याने दोघांचे एकत्र फोटो काढले होते. त्यानंतर जोशी याने वेळोवेळी आपल्या दोघांचे एकत्र फोटो काढलेले तुझ्या नवऱ्याला दाखवेल अशी धमकी देऊन फोन करून भेटण्यास बोलावत असे. 2020 डिसेंबरमध्ये दुपारच्या सुमारास पीडितेचे पती घरातून बाहेर गेल्याचे बघून आरोपीने जबरदस्तीने घरात घुसून दोघांचे एकत्रित फोटो व्हायरल करेल अशी धमकी देऊन शरीर संबंध प्रस्थापित केले. तसेच त्याबद्दल कुणास काही सांगितलं तर आपले फोटो व्हायरल करेल, तसेच माझ्या जीवाचं बरे वाईट करून घेईल अशी धमकी फिर्यादीला दिली. यानंतर पुन्हा पुन्हा भेटायचं आहे असे जोशी म्हणू लागल्याने त्यास पीडितेने नकार दिल्यामुळे आरोपीने फिर्यादीच्या आई, भाऊ, बहीण यांना देखील फोन करून त्रास दिला. तसेच पीडितेच्या पतीचे मित्र यांना देखील त्याने दोघांचे एकत्रित काढलेले फोटो पाठवले. अखेर या त्रासाला कंटाळून पीडित महिलेने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा तपास ओतूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.